नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत खास उन्हाळ्यासाठी तहान भूक माडगे कसे बनवायचे. उन्हाळ्यात जर जेवण जात नसेल तर तुम्ही या पद्धतीने माडगे करून नक्कीच पिऊ शकता. तर कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये एक ते दोन चमचे तूप घ्यायचं आहे. आता तूप घातल्यानंतर इथे आपण हे तूप चांगले गरम करून घेणार आहोत. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. आता जिरे घातल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा तीळ घालून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण एक दोन ते तीन चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे. आता डाळ घातल्यानंतर एक दोन चमचे तांदूळ इथे आपल्याला घ्यायचे आहेत. शक्यतो इथे आपल्याला वासाचा छान असा तांदूळ घ्यायचा आहे आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने यामध्ये आपल्याला टाकायची आहेत. आता आपण हे तुपामध्ये छान असे परतून घेणार आहोत. जोपर्यंत याचा खमंग असा वास येत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे तुपामध्ये छान असे भाजून घ्यायचं आहे. आता इथे आपण मंद आचेवरती हे छान असे भाजून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हे छान असे भाजून घेतलेलं आहे. हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
आता हे प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर इथे आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता इथे मी हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा धणे पावडर घालायची आहे. तुमच्याकडे जर धणे पावडर नसेल तर इथे तुम्ही एक चमचा धणे तुपामध्ये छान भाजून घेऊन यामध्ये घालू शकता. यानंतर एक अर्धा चमचा सुंठ पावडर यामध्ये घालायची आहे आणि एक वाटी पाणी घालून इथे आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपल्याला हे छान असे बारीक करून घ्यायचं आहे. यानंतर हे आपण एका साईडला ठेवून देऊयात. इथे एका कढईमध्ये आपण तीन वाटी पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातले होते त्याच वाटीने तीन वाटी पाणी इथे आपण यामध्ये घातलेलं आहे. आता आपण जी पेस्ट मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. पाण्याला उकळी न आणता इथे आपण ही पेस्ट यामध्ये घालून घेतलेली आहे. आता इथे आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने हे एकसारखे या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी होणार नाहीत. चवीपुरते मीठ इथे आपण घातलेलं आहे आणि एक दोन ते तीन चमचे बारीक गुळाची पावडर यामध्ये घातलेली आहे. तुमच्याकडे जर गुळाची पावडर नसेल तर बारीक चिरून घेतलेला गूळ घातला तरी सुद्धा चालेल. आता इथे आपण हे पुन्हा एकदा चमच्याने चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपल्याला मंद आचेवरती एक दहा मिनिटांसाठी हे छान असे शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही हे मस्त असे दाटसर माडगे इथे तयार झालेलं आहे. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असे हे माडगे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले माडगे ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.